आठवणीतील कवी या Suryakant Khandekar यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त kolekar tiktiजवळ असलेल्या 'akshar dalan' या पुस्तकालयामध्ये झालेल्या कार्यक्रमात कवी प्राध्यापक डॉक्टर Suryakant Khandekar यांची थोरली मुलगी स्वाती यांनी आपल्या वडिलांचे पुस्तके आणि पुस्तकांची दुकाने याविषयी असलेली जवळीक तसेच नियमित पत्रलेखनाची सवय, अभ्यासवृत्ती याबद्दलच्या आठवणी सांगितल्या. तसेच त्या म्हणतात, कवी Suryakant Khandekar आत्ता असते तर त्यांना अक्षरदालनसारखे पुस्तकालय नक्कीच आवडले असते. चला तर मग बघूया त्यांनी सांगितलेल्या आठवणी.
आपल्या सर्वांचंच आयुष्य पुस्तकं घडवत असतात. पुस्तकामुळेच आपण घडतो आणि पुस्तकं आणि साहित्यिक यांचा एक वेगळा ऋणानुबंध असतो. किंबहुना या पुस्तकामुळेच वाचनाचा एक पिंड तयार होतो साहित्यिकांचा आणि साहित्यिक घडतो त्यातून. बाबांचं आणि पुस्तकाचं नातंही तसंच होतं. प्रचंड वाचन, मनन, चिंतन आणि लेखन यातच ते कायम असायचे आणि म्हणून कोल्हापुरातली अनेक पुस्तकांची दुकानं बाबांचा लाडका विषय होता. करवीरनगर वाचन मंदिर हे तर त्यांचं खूप आवडतं ठिकाण. अगदी रोज संध्याकाळी बाबा तिथं जायचे आणि करवीरनगर वाचन मंदिरामध्येच त्यांनी पीएच डीचा बराचसा अभ्यास केला. त्याचप्रमाणे खरी कॉर्नरला असेल असलेलं त्यावेळचं गुलमोहर नावाचं पुस्तकाचं दुकान असेल, मेहतांचा अजब असेल, महाद्वारवरचं दासराम असेल, अशी अनेक दुकानं जी होती या पुस्तकातून, त्या दुकानातून त्यांनी पुस्तकं खरेदी केली. आणि म्हणून हे 'akshar dalan' जे आहे ते 'akshar dalan' म्हणजे आपल्याला माहित आहे शब्दांचं भांडार आहे आणि या शब्दांच्या भांडारात खरं तर आपण कार्यक्रम करावा म्हणजे बाबांना, बाबा जर असते तर त्यांना हे दुकान खूप आवडलं असतं 'akshar dalan'. आणि जोशी काका आणि बाबांची ओळख होती, कारण जोशी काका गुलमोहरमध्ये उमेदवारी करत होते त्यावेळच्या काळात आणि मी अगदी आठवी दहावीतली मुलगी होते फ्रॉकमधली, तेव्हापासून मी जोशी काकांना ओळखते आणि त्यामुळं बाबांचं बोट धरून कायम मी गुलमोहरमध्ये गेलेली आहे, करवीरनगर वाचन मंदिरात गेलेली आहे, दासराममध्ये गेलेली आहे. तर हेच नातं पुढं आणि हे जे पुस्तकाचं वातावरण आहे, अक्षरांचं वातावरण आहे, या अक्षरांच्या सानिध्यात मी जी लहानाची मोठी झालेली आहे त्याच अक्षरांच्या सानिध्यात बाबांना पण आवडलं असतं आणि म्हणून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी करायचं ठरवलं. आपण आल्या आल्या बघितली असतील इथं पत्र लावले, एकोणीसशे एकाहत्तर आणि बहात्तर सालची ही पत्र लावली, तिथं रूपानं लिहिली होती आणि बाबांनी उत्तरं दिलेली. आपण नंतर बघू शकता ती पत्र. आज पंच्याण्णव वर्षाच्या आईला इथं येता आलं नाही.
तर बाबा तिच्याविषयी काय म्हणतात? खुले प्रेमाचे भांडार, एका तुवा चढूनही माझ्या घराची पायरी, एका तुवा चढूनही माझ्या घराची पायरी, घरादारात पडली तुझी प्रभाग सोनेरी. तुझ्या डोळ्यांचा गोडवा जसा श्रावण भादवा, अमृताचा होत गेला दिस रोज नवा नवा. शिणविते कामधाम कधी तुझ्या शरीरास, कष्ट क्षीण होऊन या वाटतो का वनवास. थोड्या मोठ्यांची तू लेक, थोड्या मोठ्यांची तू लेक, माझे गरीबाचे घर. सांग नाही ना मी दिले दुःख तुला आजवर. आई भाबडी प्रेमळ आहे प्रेमाचे मोहळ. स्वतःची आई, लग्न झाल्यावरची कविता ही लगेच. आई भाबडी प्रेमळ आहे प्रेमाचे मोहळ, ग्रीष्म स्वभाव तात्यांचा, वडिलांचा ग्रीष्म स्वभाव तात्यांचा आहे तुझ्याशी सरळ. भोळे माझे आई बाप नको मोडू शब्द त्यांचा, भोळे माझे आई बाप नको मोडू शब्द त्यांचा, उभयता मान राखू त्यांच्या साऱ्या करणीचा. कधी कठोर असा शब्द गेला माझ्या मुखातून, कधी कठोर असा शब्द गेला माझ्या मुखातून, ओघळताना आसवे मला आलीस दिसून, नको घेऊ मनावर माझे तसले वागणे, नको घेऊ मनावर माझे तसले वागणे, सखे हास्याने तुझिया करी उन्हाचे चांदणे. तुझ्यामुळे होतील की काट्या कुट्यांची ही फुले, तुझ्यामुळे होतील की काट्या कुट्यांची ही फुले, वनवास वाटेल की स्वर्गापरी तुझ्यामुळे. तुझ्यामुळे आले माझ्या, तुझ्यामुळे आले माझ्या घरा सखे घरपण, संसाराच्या श्रीमंतीचे मिरवूया थोरपण. तुझ्यामुळे वाटे आज, तुझ्यामुळे वाटे मज, विश्व झाले माझे घर. सखे सदैव आपुले खुले प्रेमाचे भांडार, सखे सदैव आपुले खुले प्रेमाचे भांडार. एकोणीसशे एकोणऐंशी साली बाबा गेले, अचानक गेले. आणि रुपा तेव्हा आठवीतून नववीत गेली होती, एवढी लहान होती ती. आणि ही लहान असलेली रुपा बऱ्याच वेळा मला अगदी मिठी मारायची आणि म्हणायची, ताई कुठं गेले बाबा आपले? तर ही रुपा कशी आहे ते बाबांनी एका पत्रात लिहिले बरं का.
बाबा पत्र लिहायचे. एकोणीसशे बहात्तर सालचं हे पत्र आहे. या ठिकाणी मी मगाशी सांगितलं काही पत्र लावले, त्यात एकोणीसशे एकाहत्तर सालचं पत्र आहे. म्हणजे रुपा फक्त सहा वर्षाची होती, तर या सहा वर्षाच्या मुलीनं लिहिलेलं हे पत्र आहे. आणि बाबा कायमच विट्याला असताना, पुण्याला असताना आम्ही कायमच पत्र लिहायचो. आम्ही बेळगावला गेलो की पत्र लिहायचो. म्हणजे पत्र लिहायची ही आमची लहानपणापासूनची परंपरा म्हणा. त्यामुळे ही परंपरा मी अजूनही सोडलेली नाही. माझ्या शाळेतल्या एक शिक्षिका आजारी होत्या आणि महिनाभर त्यांना यायचं नव्हतं शाळेत. तर मला असं वाटलं की आता या महिनाभर येणार नाहीत, काय करतील बिचाऱ्या. तर मी रोज त्यांना एक पत्र पाठवलं पोस्टानं. तीन महिने पत्र पाठवत होते मी त्यांना, रोज एक पत्र पोस्टानं पाठवत होते की या बाईला काहीतरी मिळून तिचं आयुष्य चांगलं जावं, आईचा आजार पण. म्हणजे पत्र आपल्यावर किती संस्कार करतात. हा जो लहानपणाचा संस्कार आहे हा आपला कसा पुढं आपण आपोआप आपल्यात तो भिनतो कसा, तर त्याचं एक उदाहरण म्हणून बाबांनी हे पत्र लिहिले. बाबा पत्र लिहायचे काय मुलांच्या नावानं, हेही पत्र तसंच आहे. प्रिय अभय सुनीता, म्हणजे माझं घरातलं नाव आहे सुनीता, स्वाती नाव कदाचित माझ्या आजीला आजोबांना म्हणता येणार नाही, ते सवाती म्हणतील, म्हणून सुनीता. प्रशांत आणि रुपा यांना सप्रेम अनेकोत्तम आशीर्वाद. विटे चार दहा बहात्तर. मी काल रात्री दहा वाजता ठरल्याप्रमाणे पोचलो. रात्री थोडी भाकर खाल्ली व उरलेली आज अखेर पुरेल असे वाटते, म्हणजे घरातूनच घेऊन जायचं जेवण. कॉलेजची परीक्षा लवकरच सुरू होत असल्याने अभ्यासक्रम संपवण्याची सध्या घाई चालली आहे. ठरल्याप्रमाणे शनिवारी रात्री येथून निघत आहे विट्याहून. तुम्ही सर्वांनी सहामाही परीक्षेचा अभ्यास चांगल्या प्रकारे करावा. सुनीता, तू गणित आणि इतर विषयात चांगल्या मार्कांनी पास व्हायला पाहिजेस. तसेच प्रशांत, तुला मराठीत कमी मार्क्स पडले, ते आता पन्नास पेक्षा अधिक पडले पाहिजे. रुपा शहाणी आहे, ती चांगला अभ्यास करते म्हणून तिला चांगले मार्क्स पडतात, होय ना? ती आजीस व इतरास नमस्कार. अभय, तू दंगा करू नकोस. तुमचा बाबा. आणि इथं लिहिलंय, तीर्थरूप आबाजींच्याकडे जाऊन प्रकृतीची विचारपूस करावी. आबाजी म्हणजे पिराजीराव सातभाई, म्हणजे हाही उल्लेख या पत्रात आहे. बाबांची ही रुपा किती मोठी आहे, कारण तुम्हाला माहिती नाही ती किती मोठी आहे ती, ते आपण तिच्या बायोडाटातून बघूया. कारण मी kolhapur त असल्यामुळं माझं कार्यक्षेत्र काय आहे, मी काय आहे हे सगळ्यांना माहित आहे. पण रुपाचं येणं जाणं कमी असल्यामुळं, रुपा बेळगावला असल्यामुळं आणि सर्व्हिसमध्ये असल्यामुळं तिचं येणं जाणं थोडं कमी असतं.
रुपाचं लग्न एकोणीसशे नव्वद साली झालं आणि त्यानंतर त्याच्या अगोदरच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते नव्वद मध्ये ती डी वाय कॉलेज मध्ये कॉम्प्युटर शिकवत होती आणि स्वतःही ती क्लास घेत होती. त्यानंतर सहा वर्ष लग्न झाल्यानंतर तिने आपलं स्वतःचं कॉम्प्युटर एज्युकेशनचं सेंटर होतं ते चालवलं आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार वीस म्हणजे जवळजवळ बावीस वर्ष ती कॉम्प्युटर सायन्सची लेक्चरर म्हणून बेळगावमध्ये काम बघत होती. H O D of B S C B C A department आणि director of B C A म्हणून बेळगावच्या जी एस एस सी कॉलेजमध्ये तिनं काम पाहिलं आणि बी एस सी आणि B S B C A विभाग ती पाहत होती. Board of examination computer science या ठिकाणी चेअरमन म्हणून तिनं दोन वर्ष काम केलेलं आहे. Board of studies B C एमध्ये काम केलेलं आहे. राणी चन्नम्मा युनिव्हर्सिटी बेळगाव यासाठी हे काम तिनं केलेलं आहे आणि सात वर्ष हे काम तिनं केलेलं आहे. आणि कॉलेजचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मिळून तिनं जेव्हा ही नोकरी सोडली तेव्हा त्यानंतर त्या मुलांनी आपले शिक्षक त्यांचा आदर्श असावा म्हणून बी एस सी कॉम्प्युटर सायन्समध्ये जे टॉपर येतील तर त्यांना स्वरूपा खांडेकर राऊत या नावाचं बक्षीस त्यांनी ठेवलेलं आहे त्यासाठी. तर सध्या ती ऑनलाईन कॉम्प्युटरचे क्लास घेते आणि एकूण वीस वर्षापेक्षा अधिक कॉम्प्युटर एज्युकेशनचा तिचा अनुभव आहे.